नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि सगळीकडं पर्यटन लोकांचं चालू आहे. पर्यटनाबरोबरच काही ठिकाणी हुल्लडबाजी होत असती, काही ठिकाणी नको ते धाडस केलं जातं, त्यामध्ये जीव गमवावे लागतात. परवाच आपले लोणावळ्यामध्ये घटना खरोखरच वाईट घडली. त्यानंतर कोल्हापूरच्या काळंबवाडी धरणाजवळ सुद्धा वाईट घटना, दोन तरुण वाहून गेले. अशा बातम्या सध्या रोज येत आहेत की कुठे कुठे काही जण असे वाहून गेले, पाण्याचा प्रवाह एकदम वाढला. धबधब्याखाली जाताना किंवा पाण्यामध्ये जाताना पाण्याचा अंदाज येत नाही आणि जर एकदम पाऊस आला तर एकदम प्रवाह वाढून येतो. प्रश्न असा आहे या ठिकाणी की पाण्यापासून धोका कोणाकोणाला आहे? ऍक्च्युली हुल्लडबाजी करायचीच नाहीये, नको ते धाडस निसर्गाशी करायचंच नाहीये, पण तरी सुद्धा पाण्यापासून धोका कोणाकोणाला आहे हे आपण ज्योतिषशास्त्राच्या आधारे आपण अंदाज घेऊ शकतो. सगळ्यांनीच काळजी घ्यायची आहे, पण तरी सुद्धा ज्यांच्या कुंडलीमध्ये मी सांगणार आहे ते जर योग असतील त्यांनी तर अति काळजी या बाबतीमध्ये घ्यायला पाहिजे. मी तर म्हणेन की धबधब्याखाली तुम्ही जाऊच नये, कारण निसरणे, घसरून पडणे, डोक्याला मार लागणे, वरून धबधब्यावरून काहीतरी एखादा दगड डोक्यामध्ये पडणे, अशा अनेक घटना व्यक्तींसोबत घडत असतात. बघूया अशा कुंडलीमध्ये कोणते योग आहेत की पाण्यापासून धोका आहे, आपण बघायचा आहे. आपल्याला माहिती आहे कुंडलीमध्ये बारा स्थान असतात. बारा स्थानापैकी प्रत्येक बारा स्थानाला कोणतं कोणतं तरी एक कारकत्व या ठिकाणी आहे. तसं पहिल्या स्थानाला जर व्यक्तिमत्व असेल, दुसऱ्या स्थानाला धन कसं असेल, धन कसं हे असेल, तिसरं स्थान पराक्रम शेजारी आहे, चौथं स्थान मातृस्थान, सुखस्थान, अशा पद्धतीनं आठवं स्थान हे जे आहे तर त्या व्यक्तीचा अंत कोणत्या गोष्टीमुळे होणार आहे याचा अंदाज आपण बांधू शकतो. आठवं स्थान हे मृत्यूचं स्थान या ठिकाणी ज्योतिषशास्त्रामध्ये मानलं गेलेलं आहे आणि मृत्यू येण्याचे कारण हे आपल्याला या कुंडली त्यांच्या त्या व्यक्तीच्या कुंडलीद्वारे आपण अंदाज घेऊ शकतो, शोधू शकतो. तर योग आपण बघायचे आहेत की पाण्यापासून कोणाला धोका आहे. आपल्याला माहिती आहे चंद्र ही पा म्हणजे चंद्रावरून सुद्धा पाण्याचं संबंधित बघितला जातो.
जर आठव्या स्थानामध्ये जलराशीमध्ये चंद्र असेल, जलराशी चंद्र पहिल्यांदा जलच्या दृष्टीने बघितला जातो आणि शिवाय राशी सुद्धा जर जलरास असेल, म्हणजे कोणत्या रास असतात, कर्क, वृश्चिक आणि मीन या जलराशी आहेत. म्हणजे कर्क राशीमध्ये जर चंद्र आठव्या स्थानामध्ये असेल या स्थानामध्ये, वृश्चिक राशीमध्ये जर चंद्र या स्थानामध्ये असेल आणि मीन राशीमध्ये जर चंद्र आठव्या स्थानामध्ये असेल तर अशा लोकांनी पाण्यापासून नेहमीच जपलं पाहिजे, नको ते धाडस करून उपयोगी नाही. दुसरा योग असा आहे की आठव्या स्थानामध्ये वृश्चिकेचा नेपच्यून, नेपच्यून हा सुद्धा ग्रह पाण्याशी संबंधित आपण ज्योतिषशास्त्रामध्ये बघत असतो आणि वृश्चिक रास ही सुद्धा जलरास आहे आणि जर वृश्चिकेचा नेपच्यून जर आठव्या स्थानामध्ये असेल तर अशा लोकांनी पाण्यामध्ये जाण्याचं नको ते धाडस करायचं नाहीये. जास्त करून पावसाळ्यामध्ये ह्या पर्यटनामध्ये अशा लोकांनी हुल्लडबाजी तर नक्कीच करायची नाहीये. आपली कुंडली बघायची आहे, आपल्या कुंडलीमध्ये काही असे योग आहेत का पाण्यापासून जपायचे, हे नक्की तुम्ही चेक करू शकता. तिसरा योग असा आहे की आठव्या स्थानामध्ये शनी मंगळ जर असेल या ठिकाणी आणि ते जर मीन राशीमध्ये असेल, मीन रास सुद्धा ही जलरास समजली जाते आणि शनी मंगळ हा अपघाताचा योग या ठिकाणी पाहिला जातो. एवढं मात्र नक्की आहे की या दिवसामध्येच या महिन्यामध्येच होईल असं आपण नक्कीच ज्योतिषशास्त्रामध्ये सांगू शकत नाही, कोणीही असंच होईल म्हणून सांगू शकत नाही. परंतु जर पुढं जर एक दोनशे मीटरवरती तीनशे मीटरवरती जर आपण सांगितलं की या ठिकाणी स्पीड ब्रेकर आहे तर वाहन त्या ठिकाणी सांभाळून चालवायचं आहे, तर किमान वाहन चालवणाऱ्याला कल्पना येते की वाहन या ठिकाणी आपल्याला सावकाश घ्यायचं आहे, नाहीतर शंभरच्या स्पीडनं गाडी कंटिन्यू करायची नाही आहे. आणि कुंडली म्हणजे काय आहे, दिशादर्शक फलकच आपण म्हणू शकतो, त्यामुळे आपण गायडन्स घेऊ शकतो आणि त्या पद्धतीने आपण आयुष्याची वाटचाल करू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब सुद्धा नक्की करा आणि शेअर सुद्धा करा. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा जर काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता व्हॉट्सअपवरती. आपला फोन नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करायचा आहे. तुमची जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्मस्थळ पाठवायचं आहे आणि तुमचं पूर्ण नाव या ठिकाणी लिहून पाठवायचं आहे. त्यानंतर आम्ही तुमच्या कुंडलीचं अनालायसिस करून उत्तम ग्रहमान, अनिष्ट ग्रहमान याबद्दल आम्ही तुम्हाला ते लिहून पाठवून देतो, तुमच्या प्रश्नांची उत्तरं लिहून पाठवून देतो आणि त्याच्याबरोबर उपाय सुद्धा तुम्हाला नक्कीच सांगतो. नमस्कार.